मराठी कलाविश्वात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करणारे अभिनेते म्हणजे lokesh gupte. अनेक मालिकांमध्ये त्यांच्या अभिनयाची जादू आपण पाहिली. ते केवळ एक उत्तम अभिनेतेच नाही तर एक उत्तम दिग्दर्शक सुद्धा आहेत. मात्र सध्या लोकेश हे दिग्दर्शन क्षेत्रात अधिक दिसत आहेत. याबद्दल त्यांनी महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत सांगितलंय. मी दिग्दर्शनाकडे वळलोय म्हणजे आता अभिनय करणार नाही असा अनेकांचा गैरसमज आहे. एखाद्यानं विचारलंच तर तेव्हा कदाचित माझ्याकडे वेळ असू शकतो. मात्र जवळचे लोकही विचारत नाहीत. कुठल्या तरी कार्यक्रमात भेटल्यावर म्हणतात, अरे तू बिझी असशील असं वाटलं, म्हणूनच एकदा विचारून तर बघा. दुसरं म्हणजे दिग्दर्शन करत असलो तरी माझ्यातला अभिनेता हरवत नाहीये. चांगलं काम आलं तर मी आवर्जून करतो. सध्या माझ्यातला दिग्दर्शक पहिल्या रांगेत आहे. समोर चांगली कलाकृती आली तर माझ्यातला अभिनेता पुढे येऊन बसेल, असा खुलासा लोकेश यांनी केलाय. वादळवाट मालिकेतील लोकेश यांनी साकारलेली समर अजिंक्य ही भूमिका प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरली. तर अनेक सिनेमांमध्येही त्यांच्या अभिनयाची जादू आपण पाहिली आहे. जुळून येती रेशीमगाठी मालिकेतील त्यांच्या अभिनयाचं सुद्धा सगळीकडे कौतुक करण्यात आलं. एक सांगायचं या सिनेमाच्या निमित्ताने लोकेश यांनी दिग्दर्शन क्षेत्रात पदार्पण केलं. तर लवकरच त्यांचा अशी ही जमवाजमवी हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. या सिनेमात ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ आणि अभिनेत्री वंदना गुप्ते मुख्य भूमिकेत झळकणार आहेत. लोकेश यांच्या या आगामी सिनेमासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.